नमस्कार. आज आपण एका मोठ्या, म्हणजे खूप मोठ्या अशा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरेवर बोलणार आहोत, ashadhi vari.
हो, नमस्कार.
आपल्याकडे काही माहिती आहे, काही स्रोत आहेत, तर त्यातून आपण महाराष्ट्राच्या या शेकडो वर्षांच्या भक्ती परंपरेचं, काय म्हणतात त्याला, सार समजून घेऊया.
नक्कीच. ही ही म्हणजे फक्त एक चालण्याची गोष्ट नाहीये, पदयात्रा नाहीये. ही तर भक्ती, सामाजिक समता आणि एकता या सगळ्याचं एक वि एक विलक्षण संगम आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, लाखो वारकरी म्हणजे कोण, तर Vitthal चे भक्त, ते दरवर्षी pandharpur ला पायी चालत जातात.
सुरुवात अगदी मुळापासून करूया का? म्हणजे अ, ashadhi vari म्हणजे नेमकं काय आणि ती इतकी महत्वाची का मानली जाते?
हम्म ashadhi vari म्हणजे अ, आषाढ महिन्यामध्ये जी शुद्ध ekadashi येते तिला आपण ashadhi ekadashi म्हणतो किंवा देवशयनी ekadashi पण म्हणतात.
अच्छा, देवशयनी.
हो, त्या दिवशी pandharpur ला भगवान Vitthal च्या दर्शनासाठी जी पायी यात्रा केली जाते ती म्हणजे ashadhi vari.
आणि अशी श्रद्धा आहे बरं का, की याच दिवशी भगवान विष्णू चातुर्मासासाठी त्यांच्या योगनिद्रेत जातात.
ओके.
त्यामुळे वारकऱ्यांचा असा ठाम विश्वास असतो की या दिवशी pandharpur ला जाऊन विठोबाचं दर्शन घेणं हे खूप मोठं पुण्यकर्म आहे.
आणि या वारीमध्ये पालखी सोहळ्यांचं खूपच महत्त्व आहे, बरोबर? म्हणजे वेगवेगळ्या संतांच्या पालख्या वगैरे असतात.
हो हो, पालखी सोहळा तर वारीचा आत्माच आहे असं म्हटलं तरी चालेल. यात अनेक महान संतांच्या पादुका, म्हणजे पायातल्या वहाणा, त्या पालखीत ठेवतात आणि मग त्यांची मिरवणूक pandharpur पर्यंत नेली जाते.
अच्छा.
या सगळ्यात प्रमुख म्हणजे संत dnyaneshwar महाराज. त्यांची पालखी आळंदीहून निघते.
हं.
ही परंपरा तर म्हणजे सातशे वर्षांहून जुनी आहे असं म्हणतात आणि अठराशे वीसच्या दशकात हैबतराव बाबा आरफळकर म्हणून होते, त्यांनी त्याचं पुनरुज्जीवन केलं.
बापरे, सातशे वर्ष!
हो, आणि dnyaneshwar आंना वारकरी किती प्रेमाने माऊली म्हणतात.
हो ना, हे खरंच अविश्वसनीय आहे की ही परंपरा इतकी जुनी असूनही अजून अखंडित आहे. दुसरी महत्वाची पालखी कोणती आहे?
दुसरी प्रमुख पालखी म्हणजे संत tukaram महाराज यांची, ती देहूतून निघते.
देहू. हं.
त्यांचे अभंग तर वारीचा आधारस्तंभ आहेत. ते अभंग गात गातच वारकरी चालतात. अठराशे तीसच्या दशकात असं म्हणतात की तुकारामांच्या वंशजांनी ही पालखी सुरू केली.
अच्छा.
आणि याशिवाय संत muktabai आहेत. त्यांची पालखी मुक्ताईनगरहून निघते आणि पुढे जाऊन ती dnyaneshwar माऊलींच्या पालखीत सामील होते.
ओहो.
आणि संत गजानन महाराजांची पालखी शेगावहून येते. ही अर्थात तुलनेनं जरा नवीन आहे.
म्हणजे प्रत्येक पालखी ही एका वेगळ्या संत परंपरेचं आणि त्यांच्या शिकवणीचं प्रतिनिधित्व करते असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर.
आणि असंही ऐकलंय की या सगळ्या पालख्या एका विशिष्ट ठिकाणी एकत्र येतात. वाखरी नावाचं गाव आहे म्हणे.
अगदी बरोबर ओळखलत. वाखरी.
हे पंढरपूरपासून साधारण सहा किलोमीटरवर आहे.
अच्छा, जवळच आहे म्हणजे.
हो, हा वारीच्या शेवटच्या टप्प्याआधीचा म्हणजे अगदी अंतिम मुक्काम असतो. इथे सगळ्या प्रमुख पालख्या एकत्र येतात, वारकरी मग तिथे चंद्रभागा नदीत स्नान करतात, रात्री भजन कीर्तनाचे मोठे कार्यक्रम होतात आणि मग इथूनच सगळ्या पालख्या एकदम एकत्रितपणे पंढरपूरकडे निघतात.
हम्म.
ते दृश्य तर म्हणजे काय सांगू, सर्व संप्रदायांच्या एकतेचं प्रतीकच आहे ते.
ही एकतेची भावना खरंच खूप प्रभावी वाटत असेल अनुभवायला. आणि या संपूर्ण प्रवासात सहभागी होणाऱ्या लोकांची संख्या किती प्रचंड असते, म्हणजे काही आकडेवारी आहे का आपल्याकडे?
एक्सपर्ट की एक्सपर्ट. हो, आकडेवारी आहे ना. दरवर्षी साधारणपणे दहा लाखाहून जास्त वारकरी पायीवारी करतात.
हम्म.
म्हणजे फक्त चालणारे दहा लाख.
हो, आणि दोन हजार तेवीस साली तर अंदाजे बारा ते पंधरा लाख भाविक पंढरपूरला पोचले होते असा अंदाज आहे.
बापरे! आणि हे फक्त महाराष्ट्रातूनच नाही बरं का, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात अशा शेजारच्या राज्यांमधूनही वारकरी येतात. काही वर्षांमध्ये तर असंही म्हणतात की पंचवीस लाखाहून अधिक लोक सहभागी झाले होते.
पंचवीस लाख ही संख्याच म्हणजे थक्क करणारी आहे. या एवढ्या मोठ्या सोहळ्याची अशी काही विशेष दखल घेतली गेली आहे का, म्हणजे राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर?
हो, नक्कीच. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये याची नोंद आहे, सर्वात मोठी शांततापूर्ण पदयात्रा मिरवणूक म्हणून.
अच्छा, गिनीज रेकॉर्ड.
हो, आणि स्थानिक पातळीवर पण काही विक्रम आहेत, जसं सर्वाधिक संख्येने अभंग गाण्याचा विक्रम किंवा सर्वात मोठ्या मानवी साखळीचे विक्रम वगैरे.
हं.
पण याहूनही जास्त महत्त्वाचं म्हणजे वारीतली शिस्त, म्हणजे कमीत कमी कचरा करणं, शून्य हिंसा, म्हणजे कुठेही भांडण तंटा नाही, नैसर्गिक साधनांचा वापर करणं आणि आता तर प्लास्टिक मुक्तीचाही प्रयत्न असतो. यामुळे पर्यावरणपूरक यात्रा म्हणूनही तिची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतली गेली आहे.
पर्यावरणपूरक यात्रा हे खरंच विशेष आहे. वारीची आणखी काही ठळक वैशिष्ट्ये सांगता येतील का? जसं किती अंतर चालतात, किती दिवस लागतात किंवा वारकऱ्यांची ओळख कशी असते? तीनशे किलोमीटर.
हो, आणि यासाठी सुमारे एकवीस ते बावीस दिवस लागतात.
म्हणजे जवळपास तीन आठवडे.
बरोबर. पुरुष वारकरी सहसा पांढरे धोतर, सदरा आणि गांधी टोपी घालतात, तर स्त्रिया नऊवारी साडी नेसतात.
पारंपरिक
वेशभूषा. हो. आणि मग संत dnyaneshwar, tukaram, नामदेव यांचे अभंग गात, टाळ मृदुंगाच्या गजरात हा सगळा प्रवास होतो. प्रत्येक पालखीसोबत एक निशाण म्हणजे ध्वज असतो. तो त्या त्या दिंडीची ओळख असतो आणि भक्तीचं प्रतीकही असतो.
आणि या वारकऱ्यांच्या गटांना दिंडी म्हणतात, बरोबर?
अगदी बरोबर. शिस्तबद्ध गट असतात ते, त्यांना दिंडी म्हणतात.
आणि मग शेवटी ashadhi ekadashi ला पंढरपूरमध्ये नेमकं काय वातावरण असतं?
फक्त त्या एका क्षणासाठी तासनतास रांगेत उभे असतात.
कल्पना करू शकते मी.
सगळीकडे असं म्हणतात, फक्त ज्ञानोबा tukaram, माऊली माऊली, Vitthal Vitthal असा गजर घुमत असतो. इतकंच काय, अगदी मोठे सरकारी अधिकारी, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती, सेलिब्रिटीजसुद्धा दर्शनासाठी येतात.
या दर्शनापलीकडे जाऊन वारीचं व्यापक असं काही आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व काय आहे?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. वारीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय असेल तर इथे जात, वर्ग, लिंग असा कोणताही भेद नसतो. हे फक्त पुस्तकातलं तत्वज्ञान नाहीये, हे वारीत प्रत्यक्ष अनुभवाला येतं.
खरंय.
लाखो लोक एकत्र चालतात, एकत्र खातात, एकत्र झोपतात. त्यांच्यातल्या या सगळ्या सामाजिक भिंती पूर्णपणे गळून पडलेल्या असतात. ही खऱ्या अर्थाने सामाजिक समतेची चालती बोलती प्रयोगशाळा आहे.
सामाजिक समतेची जिवंत प्रयोगशाळा. खूप छान वर्णन आहे.
हो, आणि इथे अहिंसा, निस्सीम भक्ती, आत्मशिस्त आणि एकता ही मूल्य फक्त सांगितली जात नाहीत, तर ती प्रत्यक्ष जगली जातात. तेराव्या शतकापासून चालत आलेली ही भक्ती चळवळ आजही तितकीच जिवंत आणि प्रभावी आहे.
खरंच अद्भुत आहे. आणि आधुनिक काळात म्हणजे आता या एवढ्या मोठ्या सोहळ्याला काही सरकारी किंवा तांत्रिक मदत मिळते का व्यवस्थापनासाठी वगैरे?
हो, नक्कीच मिळते. महाराष्ट्र शासन आता बऱ्यापैकी मदत करतं. वैद्यकीय सुविधांसाठी तंबू उभारले जातात, फिरती स्वच्छतागृहे असतात, सुरक्षेची व्यवस्था असते.
हं.
एवढंच नाही तर पालखी मार्गांवर जीपीएस ट्रॅकिंगसारखं तंत्रज्ञानही आता वापरलं जातं, गर्दीचं नियोजन करण्यासाठी वगैरे.
अच्छा, टेक्नॉलॉजीचा पण वापर होतोय.
हो, आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आता अनेक वारकरी स्वतःच यूट्यूब व्हिडिओ बनवतात, ड्रोननी शूटिंग करतात, सोशल मीडियावर आपले अनुभव शेअर करतात. त्यामुळे या यात्रेचं स्वरूप आणखी व्यापक झालं आहे.
बरोबर. तर अम, आपण जे बोललो त्यावरून असं म्हणता येईल की ashadhi vari ही केवळ एक धार्मिक पदयात्रा नाही, तर ती श्रद्धा, सामाजिक समरसता, शिस्त आणि महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचं एक अद्भुत चालतं बोलतं दर्शन आहे.
अगदी बरोबर. यात काहीच शंका नाही. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट माझ्या मनात येते की कोणतीही बाह्य सक्ती नसताना, म्हणजे कोणी जबरदस्ती करत नाहीये, फक्त श्रद्धेच्या आणि परंपरेच्या जोरावर शतकानुशतके लाखो लोकांना एकत्र आणणारी आणि त्यांना अत्यंत शिस्तीत ठेवणारी ही वारी, ही आजच्या काळात आपल्याला मानवी समूहांबद्दल आणि त्यांना एकत्र बांधून ठेवणाऱ्या मूल्यांबद्दल काय शिकवते याचा विचार करायला हवा, नाही का?
काय?